अमरावती लोकसभा मतदारसंघामधनं प्रहारचे उमेदवार दिनेश बुब जे आहेत ते आपला आज नामांकन अर्ज दाखल करणार आहेत आणि यावेळी मोठं शक्ती प्रदर्शन प्रहारच्या वतीनं केलं जाणार आहे. या ठिकाणी विद्यमान खासदार नवनीत राणा आहेत आणि महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे आणि त्यात आता दिनेश बुब जे आहेत ते आज नामांकन अर्ज दाखल करणार आहेत. आपल्या सोबत आमदार bacchukadu आहेत. भाऊ, काय सांगणार, अमरावतीमधनं खासदार नवनीत राणा विद्यमान आहेत या ठिकाणी त्यांची उमेदवार आणि त्यानंतर आता तुम्ही देखील उमेदवार दिले आहेत, रंगत वाढली आहेत निवडणुकीत, काय सांगणार?
खरं तर दिनेश बुब एक कार्यकर्ता आहे आणि एका कार्यकर्त्याला या निवडणुकीच्या माध्यमातून न्याय भेटणार आहे आणि सर्वपक्षीय कार्यकर्ते, नेते जरी स्टेजवर तिकडे दिसले तर कार्यकर्ते मात्र दिनेश बुबच्या बाजूने उभे राहील. त्याचं आज नामांकन यात्रा हे शक्ती प्रदर्शन मोठ्या प्रमाणात दिसेल. याचं स्वरूप निवडणुकीचं आम्ही जनआंदोलनात करणार आहोत आणि मला असं वाटतं का सर्वपक्षीय आणि सर्वधर्मीय असा उमेदवार म्हणून दिनेश बुब आता चांगल्या पद्धतीनं समोर येत आहे आणि हा विजय अत्यंत आम्ही निश्चित करणार आहोत. कुठल्याही परिस्थितीत हा विजय आमच्या हाती आल्याशिवाय राहणार नाही. कित्येक वर्षाचा संघर्ष दिनेश बुबनं ज्या पद्धतीनं सेवा केली, ज्या पद्धतीनं लोकांच्या त्या मंडळाच्या माध्यमातून काम करता आलं, ते सगळं काम काल परवा आम्ही जेव्हा फिरलो काही मुस्लिम वस्तीमध्ये सुद्धा लोक समोर येत होते का आम्ही दिनेश भाऊच्या सहकार्यामुळं वाचलो. ही भूमिका एका कार्यकर्त्याच्या विरोधात काही नेते उभे आहे. प्रचंड पैसा एका इकडे आणि दुसऱ्या इकडे एक कार्यकर्ता, सामान्य कार्यकर्ता उभा आहे. अशी एक लढत आम्ही जर पाहिली तर पैस धनशक्तीच्या विरोधात अतिशय सुदाम काकाच्या तुलनेतली निवडणूक आता या अमरावतीकरांना पाहायला भेटून, जसं मी लढलो होतोय, ज्या पद्धतीनं माझ्यासाठी लोक बाहेर निघाले होते त्याच पद्धतीनं दिनेश बुबसाठी सुद्धा बाहेर निघेल.
प्रहारने देखील यापूर्वी देखील या मतदारसंघामध्ये निवडणुका लढवणार लढवलेल्या आहेत, त्यापेक्षा ही निवडणूक कशी वेगळी असणार?
मला असं वाटतं की आता ही निवडणूक फार सोपी झालेली आहे, कारण मनातला उमेदवार लोकांना भेटलेला आहे. एक चांगला तिसरा पर्याय, तिसरं नेत्र जसं आपण पाहतोय का ते अन्यायाच्या विरुद्ध न्याय करणारं असतं, तेजोमय करणारं असतं, तशाच पद्धतीनं ही उमेदवारी जी आहे आम्ही नेहमी सांगत असतो का संत्रा काय उपळा उपळून फेकावं लागतं, अजूनही संत्र्याचे भाव का भेटत नाही, केंद्र सरकारचे जे आयात निर्यात धोरण आहे तिथं मरावं लागतंय. आज सोयाबीनचे भाव साडेचार हजाराच्या वरती जात नाही आहे, कापसाचे भाव सात ते सहा हजाराच्या मधात राहतं. या सगळ्या म्हणजे मी तर म्हणतो काही व्यापारसुद्धा या पाच वर्षात अडचणीत येणार आहे. लहान लहान छोटे छोटे व्यापारी काही मोठ्या कंपनीच्या हातात काही गोष्टी घालून पूर्ण तफा करणार आहे. म्हणजे देवधर्माचं राजकारण समोर करून अर्थकारणाकडे मात्र अतिशय आम्ही पाहतो वाईट अवस्था या देशामध्ये येण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि मग चार ते पाच लोकांच्या हातात एकंदरीत लहान व्यापारापासून तर मोठा व्यापार जाण्याची शक्यता आहे. म्हणजे तुमचे किरकोळ व्यापार आणि लहान व्यापारीसुद्धा मरण्याची शक्यता आहे. लगेच हे सरकार आल्याबरोबर कदाचित जो कायदे पंजाबच्या शेतकऱ्यांना रद्द केले होते ते तीन कायदेसुद्धा पुन्हा अस्तित्वात येण्याची शक्यता आहे. म्हणून यामुळे मोठी गडबड मला वाटतं देशामध्ये निर्माण होईल. हे व्यापारापासून तर कामगारापासून तर इकडे शेतकऱ्यापर्यंत आणि बेरोजगाराची वाढत्या वाढत्या आत्महत्या आपण जर पाहिलं तर दर वर्षाला आपण त्या <clears throat> एक ते दीड लाख तरुण पूर्ण देशात आत्महत्या करतं. हे नैराश्य निश्चितच आम्ही पाहतोय. या निवडणूकच्या माध्यमातून ह्या सगळा बदला घेण्यासाठी माझं मत शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी, माझं मत कामगारांसाठी, माझं मत दिव्यांगासाठी, माझं मत आमच्या फिनले मिल बंद झाली त्याच्या विरोधासाठी. आजही पाहतोय का तीन दिवस दिवसा लाईन भेटतं आणि उरलेली लाईन रात्री करा हे करावं लागतं. साडेचारशे डिप्या एका एका तालुक्यात बंद अवस्थेमध्ये आहे. अतिशय अंधाधुंद कारभार आहे. ऊर्जा खातं विदर्भाकडे जरी असलं तरी पाहिजे तशी आम्ही पाहतो दर्जा तिथं नाही आहे. प्रचंड दरवर्षी आपल्या अमरावती जिल्ह्याचा आकडा प दहा ते पंधरा लोक फक्त बेधुंद कारभार, ऊर्जा ऊर्जा खात्याच्या बेधुंद कारभारामुळे मरावं लागतं. शेतकरी मरता आहे पण त्याच्यावर दुरुस्ती होत नाही, अशी वस्तुस्थिती आहे.
विद्यमान खासदार नवनीत राणा आहेत, पाच टर्म त्या होत्या मतदारसंघामध्ये आम्ही फिरलो असं त्या सातत्यानं सांगतात, त्यामुळं निवडणूक सहज जिंकू असं सांगतायत. काय
मला वाटतं चांदूरले आचरपूरले ते आल्या होत्या तर तेव्हा काय म्हणते ते गोविंदाचा कार्यक्रम होता आणि मेळघाटले त्या होळीले जातात. त्याच्याशिवाय करसगावले गेले आपण, मोठं गाव आहे शिरसगाव कसब्याला कधी गेल्या, घाटलाड गेल्या कधी गेल्या, कुठेच नाही. तालुक्याच्या विकासात्मक कामासाठी या दोन दिवसात तुम्ही हळदी कुंकाले आल्या आणि जास्तीत जास्त साडी वाटपाले आल्या, याच्याशिवाय दुसरं काय तुमचं येणं जाणं झालं? आले तर हिरो घेऊन आले, दुसरा काही तर मला दिसतच नाही. एक एखादा पॉझिटिव्ह कार्यक्रम. हो, बचत गटाचे उद्योग आता रामदेव बाबा घेत आहे, मिरची पावडर, पापड उद्योग हा आमच्या बचत गटाही मोडीच निघणार आहे. काय बोलले तुम्ही याच्या बाबतीत? अतिशय वाईट अवस्था येणार आहे.
भाऊ, शेवटले दोन प्रश्न. महायुतीमधनं अनेक पक्ष आहेत महायुतीमध्ये आणि महाविकास आघाडीमध्ये देखील अनेक पक्ष, फक्त प्रहार आता या ठिकाणी एकटा निवडणूक लढतोय, कशी ताकद लावणार?
नाही, आम्ही एकटे लढतच नाही आहे, सगळ्या पक्षातले कार्यकर्ते आमच्यासोबत आहे, सगळ्या पक्षातले. आणि कार्यकर्त्याची निवडणूक आहे. दिनेश बुब एक कार्यकर्ता म्हणून समोर येत आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे का सगळ्या पक्षातला कार्यकर्ता एका कार्यकर्त्याला निवडून आल्याशिवाय राहणार नाही. प्रहार निमित्त आहे पण आवाज सबका होगा.
भाजप पण सोबत आहे तुमच्या.
सगळे तुषार भरतींचं तुम्ही विचारा ना त्यांना काय अवस्था करून टाकली. अहो, ते देवेंद्र फडणवीसची नातेवाईक आहे, त्यांचा एक भाऊ एम एल सीमध्ये आमदार आहे आणि त्याच्या घरावर जाऊन मारायची भाषा करते तुम्ही. आई वडील घरी असताना गाडी फोडते तुम्ही जाऊन. भाजपच्या कार्यकर्त्याची अशी वाताहत होते, शरम वाटतं आपल्याला सुद्धा.
म्हणजे मला वाटतं हे सूत्र झालं, जिस ज्यादा मारेगा B J P का कार्यकर्ता उसको तिकीट मिलेगी. जास्त मारा, जास्त शिव्या द्या, मग तुम्ही बी जे पीची तिकीट भेटू शकते. हे इथून सिद्ध झालेलं आहे.
एक शेवटला प्रश्न, महायुतीचं जागा वाटप रखडलेलं आहे. शिवसेनेच्या नेत्या, शिंदे गटाच्या नेत्या भावना गवळी असेल किंवा नाशिकचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे, अजूनही तिकीट मिळाले नाही, उमेदवारी मिळाली नाही. उद्या शेवटला दिवस आहे यवतमाळचा, उमेदवारी अजून मिळत नाही. संजय राठोड इच्छुक नसताना त्यांना उमेदवारी दिली जाईल अशी चर्चा आहे, कसं पाहता?
म्हणजे शिंदे साहेबांना थोडासा घेरण्याचा प्रयत्न होऊ शकतो या सगळ्या राजनीतीमध्ये. तुम्ही सांगा, शिंदे साहेब आले सरकारमध्ये, इतर पक्षाची गरज नव्हती. पुन्हा अजितदादांना तुम्ही घेतलं, अशोकराव चव्हाणांना घेतलं, राज ठाकरेवर तुम्ही प्र प्रयोग केला आणि अजूनही काही प्रकार घेण्याचं म्हणजे कुठंतरी जो व्यवस्था शिंदे साहेबांची मजबूत व्हायला लागली होती त्याला कमजोर करण्याचं कामही सुद्धा अतिशय व्यवस्थितपणे झालेलं आहे. आणि याचसोबत काही पक्ष बाहेर राहून आघाडीला तोडण्याचा पण प्रयत्न होत आहे. तर असं एकंदरीत चित्र आहे. माझं असं म्हणणं आहे का राजकारण जरूर करावं, पण सोबत घेणाऱ्यासोबत घात करू नये. तुम्ही जर असा घातपात जर झाला तर मला वाटतं आपली ओळख अतिशय वाईट जाईल. मी युतीतच या सगळ्या संदर्भात असताना पाहतो का केजरीवालसारखा मुख्यमंत्री असणारा माणूस अंदर जातं, याचं दुःख वाटते. माझा मागच्या वेळेस प्रश्न होता का एकही बी जे पीचा कार्य नेता करप्ट नाही आहे? ई डी पक्ष कार्यालयातून चालवता का तुम्ही? अहो तो केजरीवाल ज्याच्या ज्या, माझं असं म्हणणं आहे का तुम्ही काम करून स्पर्धा करा ना, कूटनीती करून स्पर्धा जर करायला लागले तर मग देशाचं वाटोळ व्हायला लागणार नाही, वेळ लागणार नाही. जेव्हा न्यायालय आपल्या हातात नाही आहे, लोकांना समजन, सत्ता आपल्या सा ताब्यात नाही, ऑफिस अधिकारी सगळे आता पक्षाच्या राजकारणात बरबटले आहे, अशा वेळेस लोकांना अतिशय वाईट व्यवस्थेवर यावं लागेल. ते म्हणतात ना, त्या गायकवाडनं जसं बंदूक काढा लागली, एका आमदाराला बंदुकीनं वार करावं लागतं, ही चित्र स्पष्ट आहे बी जे पीच्या कार्य आमदाराला. ही तानाशाही अशा प्रकारची जर वाढत चाललं, तुम्ही सांगा न्यायालयात केस प्रलंबित आहे, हायकोर्टानं जातीच्या विरोधात सुनावलं आहे, असं असताना तुम्ही सर्वोच्च न्यायालय दीड दीड वर्ष निकाल लावत नाही आणि न्यायालयात केस प्रलंबित असताना तुम्ही तिकीट देताय. काय संदेश काय द्यायचा आहे तुम्हाला? लोकांना असं सांगायचं आहे का आम्ही पुन्हा मोगलशाही सुरू केली म्हणून? हे सांगायचं आहे का बी जे पीला? मला वाटते या सगळ्या गोष्टीवर आपण थोडं पावबंदी घालणं गरजेचं आहे. आमचा आपण जर एकंदरीत विचार पाहिला तर निवडणुका निवडणुकीच्या पद्धतीनं राजकारणाचा काही स्तर काही आम्ही पाहतो त्याची मर्यादा आपण ठेवणं गरजेचं आहे.
नक्कीच. तर हे होते आमदार bacchukadu. कॅमेरामॅन अनिकेत दहातोंडेसह मी स्वप्नील उमप, टीव्ही नाईन मराठी, अमरावती.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.